नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आपण घेत आहोत परकीय भाषेतून आलेले शब्द या घटकावर आधारित सराव प्रश्नोत्तरे. आपला प्रश्न आहे, बटाटा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ पोर्तुगीज, ब अरबी, क हिंदी, ड फारसी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय अ पोर्तुगीज. तंबाखू हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ पोर्तुगीज, ब डच, क इंग्रजी, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पोर्तुगीज. बंदूक हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ पोर्तुगीज, ब तुर्की, क इंग्रजी, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब तुर्की. परीक्षा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ संस्कृत, ब अरबी, क इंग्रजी, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड फारसी. खबर हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ हिंदी, ब अरबी, क इंग्रजी, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब अरबी. तलवार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ हिंदी, ब अरबी, क पोर्तुगीज, ड फारसी.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, फारसी. खिडकी हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पर्याय अ हिंदी, ब इंग्रजी, क पोर्तुगीज, ड फारसी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क, पोर्तुगीज.